प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीतून उमेदवारी मागणाऱ्या श्रीमती सुजाता गोमाजी माने माझ्यासोबत आहेत. ताई, टाइम्स ऑफ पुणेमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत.
धन्यवाद.
कुठल्या पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मागताय सध्या तुम्ही?
अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून.
बर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तुम्ही उमेदवारी मागताय, म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी?
हो. कारण की माझा मुलगा सुशांत गोमाजी माने हे आज तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीकडून दहा वर्ष सरत काम करत आहे आणि सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून त्यांनी दहा वर्ष सलग काम केलेले आणि सर्व रोडचे किंवा प्रा ट्रॅफिकचे वगैरे प्रश्न, ड्रेनिंगचे काही कुणाच्या समस्या असतील की प- पाण्याचा प्रश्न असेल, हे सर्व त्यांनी सर्व कामं पूर्ण केलेले.
सर, ज्या पद्धतीने तुमच्या आई साहेबा साहेबांनी आता जसं सांगितलं की सुशांत गोमाजी माने हे म्हणजे गेल्या दहा बारा वर्षापासून सामाजिक कार्यात कार्यरत आहेत, म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक एक मधल्या समस्या तुम्हाला तर माहिती असतील, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
समस्या तशा मोठ्या प्रमाणात आहे. तसं पाहिलं आपला प्रभाग क्रमांक एक म्हणजे कळस, विश्रांतवाडी, धानोरी आणि उर्वरित लोहगावचा भाग हा अशा प्रकारचा या मुख्य भागांचा हा प्रभाग क्रमांक एक आहे. तर या भागांचा जर विचार केला तर लोहगावसारखा जो भाग आहे तो पुणे महानगरपालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट झालेला हा भाग आहे.
नक्की.
बरोबर. या भागामध्ये बेसिक गरजांपासून म्हणजेच रस्त्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, योग्य कचऱ्याचं व्यवस्थापन नाही, अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला भाग म्हणजे लोहगाव आहे. त्याचप्रमाणे जर धानोरीचा जर विचार केला तर धानोरीचा भाग हा पुणे महानगरपालिकेमध्ये जुन्याने समाविष्ट झालेला भाग आहे. त्याचप्रमाणे विश्रांतवाडी झालं, कळस झालं, एकंदरीत हे जे भाग आहेत हे पुणे महानगरपालिकेमधले जुन्याने समाविष्ट झालेले भाग आहेत. या भागामध्ये लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, ड्रेनेजची व्यवस्था आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन आहे, या सर्व सम या सुविधा आहेत. परंतु या भागामध्ये सुविधा असून सुद्धा त्या ठिकाणी नियोजनाचा अभाव आहे आणि या नियोजनाच्या अभावाचा त्रास हा नागरिकांना सोसावा लागत आहे. त्या ठिकाणी योग्य कचऱ्याचं व्यवस्थापन नाहीये, त्या ठिकाणी योग्य वेळेवर पाणी येत नाहीये, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची समस्या आहे आणि एकंदरीत त्या भागामध्ये जी मुख्य समस्या आहे ती वाहतूक नियंत्रणाची कमतरता त्या ठिकाणी जाणवते. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. तसं पाहिलं विश्रांतवाडीचा भाग हा आळंदी रस्त्यालगत जॉईंट झालेला भाग आहे.
आणि या भागामध्ये वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे, दिंडी मार्ग असल्यामुळे त्या ठिकाणी विस्तृत रस्ते आणि योग्य वाहतुकीचं नियोजन हे त्या ठिकाणी झालं पाहिजे, हा त्या ठिकाणचा मुख्य भाग आहे. तसं पाहिलं जर आपण लोहगावच्या बाजूला जर आलो तर या लोहगावमध्ये योग्य रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी बेसिक गरजांपासून हा ग्रासलेला हा जो भाग आहे, तर या भागामध्ये आपण जर विचार केला तर जी भरमसाठ वाढलेली जी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येमुळे या यंत्रणेवर, या प्रणालीवर जो ताण निर्माण झालेला आहे तो ताण कमी करण्यासाठी आपल्याला योग्य कामाचं नियोजन करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे.
आता तुम्ही गेल्या दहा बारा वर्षापासून सामाजिक कार्यात कार्यरत आहात, सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवतात सोडवताय, तर कुठली अशी कामं तुम्ही केलेली आहेत की जी सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झालेला आहे?
सर, मी मुख्यत्वे करून ज्यावेळेस मी या भागाकडे लक्ष केंद्रित करून बघितलं त्यावेळेस मला पहिली समस्या जी दिसली ती वाहतुकीची. या ठिकाणी रस्ते अरुंद आहेत आणि वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. वाहतूक कोंडी होत असताना दोन दोन तास गाड्या गाड्यांच्या रांगा लागत होते. तसं पाहिलं तर लोहगाव हा थोडासा ग्रामीण भागासारखा एरिया असून सुद्धा येथे लक्ष्मी रोड सारख्या वाहनांच्या रांगा लागतात. त्याच्यामुळं मी ह्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं आणि माझ्या सुशांत माने युवा फाउंडेशनच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी वाहतूक कंट्रोलर म्हणजे ट्रॅफिक वॉर्डनची मी स्वखर्चाने नियुक्ती केली आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून किंवा मी एक पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी हे एक चांगला उपक्रम मी या लोहगाव सारख्या भागामध्ये राबवला. याचा परिणाम असा झाला की पोरवाल रोड सारखा रस्ता असेल, साठे वस्ती सारखा रस्ता असेल, लोहगाव वाघोली रोड सारखा रस्ता असेल, तर या रस्त्यावरची वाहतूक कमी करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला आहे. आणि हेच काम गेली चार वर्ष मी लगातार हे ट्रॅफिक वॉर्डनच्या माध्यमातून मी वाहतूक नियंत्रणाचं या ठिकाणी मी सुशांत माने युवा फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम केलं. दुसरी समस्या की या भागामध्ये कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन नाहीये. तर ज्या ज्या ठिकाणी कचऱ्याचे जे क्रॉनिक पॉइंट्स वाढलेत, ज्या ठिकाणी प्रशासन तो कचऱ्याची विल्हेवाट लावण्यास क म्हणजे कमी पडत होतं, तर ह्या सर्व एकंदरीत बाबी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्यांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी लोहगावच्या भागामध्ये आम्ही या कचरा व्यवस्थापनाच्या प्रश्न सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. दुसरी समस्या अशी की या ठिकाणी वेळेवर पाणी येत नव्हतं.
तर त्या ठिकाणी आम्ही पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्या ठिकाणी वेळापत्रक बनवण्यात आलं की कोणत्या भागाला त्या लोकसंख्येप्रमाणे कितपत पाणी दिलं पाहिजे आणि कोणत्या दिवशी दिलं पाहिजे याचं योग्य व्यवस्थापन केलं. त्या ठिकाणी आज सुरळीत त्या ठिकाणी काम चालू आहे, परंतु ते समाधानकारक नाही. बरोबर आहे. ही झाली पाणी पुरवठा. त्यानंतर आम्ही स्ट्रीट लाईटच्या संदर्भात येतो. आज बऱ्याच लोहगावच्या प्रत्येक भागामध्ये स्ट्रीट लाईट नाहीये. अंधारामध्ये बराचसा भाग हा आजही आपल्याला बघायला मिळतो. तर त्या ठिकाणी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली आणि असेच छोटे छोटे प्रश्न सोडवायचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. आज धानोरीसारखा, कलवडसारखा जो भाग पाहिला तर या ठिकाणी मुख्य जी अडचण आहे ती वाहतुकीची आहे. तर त्या ठिकाणी विस्तृत रस्ते जर निर्माण झाले तर त्या ठिकाणी योग्य वाहतूक त्या ठिकाणी सुरळीत होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
नक्कीच. आता तुम्ही जे म्हणलात स्ट्रीट लाईट असो, ड्रेनेजचा विषय असो, पाण्याचा विषय असो किंवा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ट्रॅफिकचा विषय, या दहा बारा वर्षामध्ये तुम्ही या गोष्टीवर काम केलेलं आहे आणि निश्चितच या समजा ही सुजाण जनता समजा तुमच्या मातोश्रींना राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारी दिली आणि या सुजाण जनतेनं तुम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन महानगरपालिकेत पाठवलं, तर तुमच्या स्वप्नातला प्रभाग क्रमांक एक कसा असेल किंवा प्रभाग प्रभागाबद्दल तुमचं म्हणजे अजेंडा काय असणार आहे?
एकंदरीत मी आता जे काही प्रश्न सांगितले तर त्या प्रश्नांना लक्ष केंद्रित करून मी तर सुरुवातीला मी हे प्रश्न सोडवण्याचा एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करेल आणि ह्या प्रभागाला एक समृद्ध असं स म्हणजे त्या ठिकाणी सगळ्या सोयी उपलब्ध असतील. माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिकाला ह्या मूलभूत गरजा मिळतील यासाठी मी पहिलं काम करेल. कारण की आज हा आपला जो भाग आहे हा पुणे शहराच्या शेजारचा भाग आहे आणि आज आपला देश म्हणा जो विकासाच्या दिशेने वाटचाल करतोय, परंतु आम्ही शहराच्या शेजारी राहून पण इतकं जर मागास राहिलो तर त्याचा नागरिकांना सांगायला उपयोग ठरणार नाही. त्यासाठी आम्ही प्रथमतः या ठिकाणी जे रस्त्याचे, लाईटचे, पाण्याचे, ड्रेनेजचे हे जे मुख्य विषय आहेत हे मुख्य विषय सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
नक्कीच, ज्या पद्धतीनं तुम्ही ही माहिती व्यवस्थित दिलेली आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या टाइम्स ऑफ पुणेकडून हार्दिक अशा शुभेच्छा. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.